आज लाल भाजी बनवते आहे पालकची. तर साहित्य दाखवते तुम्हाला. हे बघा, शेंगदाणे, लाल मिरची, कोथिंबीर, लसूण, मीठ, हळद, जिरं, धने. बघा एवढी पालकची भाजी आहे. तर मी आता मिक्सरमध्ये मसाला काढणार आहे. 10 ते 12 लाल मिरच्या आहेत, अगदी छान लागते. 10 ते 12 लसूणच्या कापोळ्या आहेत. याला नंतर टाकेल मी मसाल्यामध्ये. बघा याच्यामध्ये मी शेंगदाणे पण दिलेले आहे भुजलेले. तर मी आता फोडणी टाकणार. आपल्याला लागलं तेवढं तेल घालायचं, चांगलं तपू द्यायचं. मसाला टाकते आहे. हे बघा, मस्त कडक फोडणी द्यायची. थोडंसं 5 मिनटं होऊ द्यायचा मसाल्याला, अगदी मस्त कलर येतो. तर भाजी टाकायची वरून, पालकची भाजी, पालकची फोडणी झालेली आहे. तर मी आता भाजी टाकते आहे. अगदी भाकर सोबत, पोळी सोबत अगदी छान लागते.
बघा, आता 5-10 मिनटं होऊ द्यायचं. अगदी मस्त छान. याला म्हणतात शूपालकची भाजी, अगदी मस्त लागते. छान झालेली आहे भाजी. बघा, बाजरीची भाकर सोबत अगदी छान लागते पालकची भाजी. बघा, मी आता गॅस बंद करते आहे भाजीचा. तर तुम्ही मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय मला लाईव्ह करा, शेअर करा. बाय.